ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे व बदलापूर शहर काँग्रेस अध्यक्ष संजय जाधव यांनी राजीनामा दिल्यानंतर बदलापूर शहरातील महिला काँग्रेसच्या अध्यक्ष व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. संजय जाधव यांच्यासारखे दमदार नेतृत्व राजीनामा देत असल्याने बदलापूर महिला काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये काम न करण्याचा निर्णय घेतला असून महिला शहराध्यक्ष शकुंतला राजगुरू यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. शकुंतला राजगुरू यांच्यासह ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे त्यामध्ये नीतू देशमुख, केतकी सोनावणे, आरती तोडकर, आशा वाघमारे, आशा काटे, अर्चना शिरसाट, दीप्ती, हेमा खंडागळे, इशिता राजगुरू, लता भालेराव, लाटकर मॅडम, निशा चौहान, नुरी सय्यद, शोभना रोकडे, रूपा मारू, संगीता राजगुरू, सुनीता तुपे, संगीता पवार, श्वेता खरवई, निर्मल गावडे, प्रमिला मॅडम, सलोनी मॅडम यांचा समावेश आहे.